नमस्कार, स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण एक छोटी हॅण्डबैग शिवणार आहोत, अगदी नवीन डिझाईनमध्ये. मी फॅब्रिक तयार करून घेतले आहे, ज्याची लांबी पंचवीस इंच आणि सोळा इंच अशी आहे. सॉरी, यासाठी मी cotton fabric, non woven fabric आणि रबर शीटचा वापर केला आहे. एक झीप घेतली आहे सतरा इंचची आणि एक रनर घेतले आहे. दोन हँडल स्टिच करून घेतलेले आहेत सोळा इंचचे अशा प्रकारे. आता तयार केलेल्या फॅब्रिकला आपण दुमडून घेऊया आणि त्याचं सेंटर पॉईंट काढून घेऊया अशा प्रकारे. एक कॉटन फॅब्रिक घेतले आहे, ज्याची उंची नऊ पॉईंट पाच इंच आणि आठ पॉईंट पाच इंच असं मेजरमेंट आहे. त्याला दुमडून चारही बाजूंनी स्टिच करून घेऊया. पॉकेट फॅब्रिक तयार झाले आहे. मेन फॅब्रिकवरती पॉकेट ठेवून आपण तीनही बाजूने स्टिच करून घेऊया. अशा प्रकारे आतील बाजूचे पॉकेट तयार झाले आहे. सेंटर पॉईंट काढून घेतला आहे. सेंटर पॉईंटपासून अडीच इंचावरती एक माप टाकले आहे. मी इथे कॉटन लोगो घेतलेला आहे, तो स्टिच करून घेत आहे. तुम्ही स्किपही करू शकता. तीन पॉईंट पाच इंचावरती सेंटर पॉईंटपासून मार्क करून घेतलेले आहे. हँडल जोडण्यासाठी तीन पॉईंट पाच इंचावरती दोन्ही बाजूने मार्किंग करून घेऊया. पुन्हा फॅब्रिकला आतील बाजूने दुमडून घेऊया. अडीच इंचावरती दोन्ही बाजूने मार्क करून घेऊया. अशा पद्धतीने मार्क करून झाले आहे. कट करून घेऊया.
कट करून झाले आहे. वरील बाजूला तीन इंच आणि तीन इंच दोनही बाजूने मार्क करून घेतले आहे. हँडलला तीन पॉईंट पाच इंचवरती निशाण दिलेल्या ठिकाणी स्टिच करून घेऊया. दोन्ही बाजूचे हँडल स्टिच करून घ्यायचे आहे. झीपच्या दोन्ही बाजू मोकळ्या करून घेतल्या आहेत. खालील बाजूला अडीच इंच जसे माप निघाले आहे तसे वरच्या बाजूला अडीच इंचावरती मार्किंग केलेल्या ठिकाणी आपण झीपला साईडच्या बाजूने मार्किंग केलेल्या अडीच इंचपासून झीपला स्टिच करून घ्यायचे आहे. दोन्ही बाजूने अडीच इंच असे माप सोडून द्यायचे आहे. अशा पद्धतीने अडीच इंचावरती मार्क करून घेतले आहे. झीप फक्त मार्क केलेल्या ठिकाणाहूनच जॉईन करायचे आहे. अर्धा इंच फोल्ड करून घेतले झीपला आणि तिथून स्टिच करून घेतले आहे. आतल्या बाजूने दुमडून घेतलेले आहे. झीपला आतल्या बाजूने दुमडून वरून दाब टीप टाकलेली आहे. दोनही बाजूने दाब टीप टाकून घेणे आहे. दाब टीप टाकून झालेली आहे. बॅगेच्या दोन्ही साईडने आपण आता स्टिच करून घेऊया. अशा प्रकारे दुसऱ्या बाजूलाही स्टिच करून घेऊया. एक्स्ट्रा फॅब्रिक कट करून घ्यायचं आहे. कॉर्नरकडचे एक्स्ट्रा फॅब्रिक कट करून घ्यायचे आहे. यासाठी आपण आता पायपिंग लावून घेऊया. यामुळे बॅगेला फिनिशिंग खूप छान येते. पायपिंगला अटॅच करून घेऊया. फोल्ड करून पुन्हा एक स्टिच करून घेऊया. अशा पद्धतीने पायपिंग लावल्यावरती बॅगेला फिनिशिंग खूप छान येते.
दिसायलाही सुंदर दिसते. असं दोन्ही कॉर्नरला स्टिच करून घेऊया. कॉर्नर स्टिच करून झालेले आहे. एक्स्ट्रा फॅब्रिक कट करून घेऊया. कॉर्नरलाही फॅब्रिक अटॅच करून घेऊया आणि पायपिंग पायपिंग करून घेऊया अशा पद्धतीने. दुसऱ्या बाजूलाही पायपिंग करून घेऊया. पायपिंग करून झाले आहे. अशा पद्धतीने बॅग दिसेल आतील बाजूने. बॅगेला पलटून घ्यायचे आहे आणि कॉर्नरपासनं चैनला चैनचे दोन्ही कॉर्नर बरोबर पकडून एक्स्ट्रा पार्ट कट करून घ्यायचे आहे आणि एक रनर टाकून घ्यायचे आहे. झिपला कॉर्नरने कॉटन फॅब्रिकने स्टिच करून घेऊया अशा पद्धतीने. याचा टोटे बॅग म्हणूनही आपण वापर करू शकतो, पण बॉक्सचा शेप द्यायचा असेल तर वरूनपासून पाच इंचवरती चारही बाजूने स्टिच करून घेऊया, म्हणजे ही बॉक्स बॅग तयार होईल अशा पद्धतीने. या बॅगेचा वापर आपण लंच बॅग म्हणूनही करू शकतो किंवा छोटे मोठे साहित्य आणण्यासाठीही करू शकतो. अशा पद्धतीने बॅग शिवून तयार झाली आहे. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you. भेटूयात पुढील नवीन व्हिडिओमध्ये. Thanks for watching my video.